उन्हाने घसा कोरडा पडलाय.
बर बुवा, ऐकलास का मुग्धा?
हा
आधी गुळ पाणी घेऊन ये.
हा हा
गुळ आणि पाणी
गुळ आणि पाणी
होय प्रयाग, आईची शिकवण.
आईची शिकवण. कुठे बाहेर
कुणी बाहेरून आलं तर त्याला नुसतं पाणी देऊ नये, सोबत गुळही द्यावं.
म्हणजे या घरात अजूनही श्रद्धा आहे तर.
होय प्रयाग,
पातळ पातळ
पातळ जुनं झालं म्हणून फेकून न देता त्याची गोधडी शिवून आपण वापरतोच ना, तशीच अशीच एक गोधडी आईच्या जुन्या पातळाची शिवून घेतली.
अशीच ती अंगावर घेतली की
ती अंगावर घेतली की वाटतं आईच्या मायेचा पदर अंगावर आहे.
आईच्या त्या गोधडीचा प्रत्येक
त्या गोधडीच्या प्रत्येक जीर्ण धाग्यातून आईचे ममतेचं अंगाई गीत गुंजत राहत.
आईच्या बरं बरं तुझं तुझा कसा
बर जाऊ, तुझा घसा सुकला असेल.
हो.
मुग्धा, मुग्धा पाणी आण लवकर.
आले आले.
जा दे.
घ्या.
कोण?
हा, काय झालं बुवा?
दादा, एकदा हिची कॉलेजमध्ये
दादा, कॉलेजमध्ये हिची एकदा खोड काढली होती तर हिनं प्रिन्सिपलला सांगता प्रिन्सिपलनी माझी अशी काय रेवडी उडवली, त्यापासून मुलींची.
तर हिने प्रिन्सिपल प्रिन्स त्यांनी त्यापासून.